मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी स्मॉल कॅप स्टॉकचा Scanner आणलाय. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल, आपल्या marathimoney दुनियेवर सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतोय. मित्रांनो, इथे स्मॉल कॅप स्टॉक MM म्हणजे काय, marathimoney. आपण एक Scanner बनवलंय चार्टिंगच्या साईडवर. हे Scanner तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला काही गोष्टींना लक्ष देणं गरजेचं आहे. त्या कोणत्या मित्रांनो? सर्वात पहिले हे small cap stock असणार आहे, तर हिच्यामध्ये रिस्क खूप असणार आहे. जे रिस्क घेऊ शकतात त्यांनी यामध्ये पोझिशन बनवायची आहे. सर्वात पहिले स्टॉप लॉस स्ट्रिक्टली फॉलो करायचा आहे. स्कॅनरची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, म्हणून जाऊन लगेच स्कॅन करू नका. एक स्ट्रॅटर्जी मी तुम्हाला सांगणार आहे, त्यानुसारच आपल्याला यामध्ये पोझिशन बनवायची आहे. पण यामध्ये रिस्क आहे हे लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. आपण स्कॅनरमध्ये सर्वात पहिले काय कन्सिडर केलं, मार्केट कॅप कमी असलेले स्टॉक घेतले, म्हणूनच ते स्मॉल कॅपमध्ये जाणार आहे. त्यानंतर ओव्हरऑल तो स्टॉक बुलिश हवा, म्हणजे प्रिव्हियस दिवसापेक्षा तो हायर पॉईंटला ओपन झालेला हवा. त्यानंतर त्यामध्ये व्हॉल्यूमसुद्धा हवा, कारण जेव्हा तो वरती जाईल तर विथ व्हॉल्यूम असलं तर आपल्याला तिथे छान पोझिशन अशी बनवता येईल. त्यानंतर RSI सुद्धा आपण यामध्ये मेन्शन केलेला आहे, तो पण ग्रेटर दॅन हवा. त्यानंतर स्टॉकॅस्टिक RSI पण आपण मेन्शन केला आहे आणि ह्या दोन्ही RSIच्या सेपरेट असे व्हिडिओ बनलेले आपल्या चॅनलवर सुद्धा आहे इंडिकेटरच्या प्लेलिस्टमध्ये. त्यानंतर ADX सुद्धा आपण इथे मेन्शन केलेला आहे मित्रांनो. ADX काय सांगतो तुम्हाला माहिती आहे, स्टॉकमध्ये कधी स्ट्रेंथ असली तर ADX आपल्याला पहिले सूचना देणार आहे. याच्या संदर्भात पण आपल्याकडे प्रॉपर व्हिडिओ बनलेला आहे. सर्व इंडिकेटरवर आपल्याकडे व्हिडिओ बनलेले आहे आणि इंडिकेटरची एक प्रॉपर प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये तुम्हाला हे पाहायला मिळेल. त्यानंतर MACD line हे सुद्धा एक इंडिकेटर आहे. आपण एवढे इंडिकेटर का इन्क्लूड करतोय मित्रांनो हे लक्षात ठेवायचं आहे. का? Because आपल्याला कन्फर्मेशन हवं आहे, कारण हे पॅनिक स्टॉक आहे, हे स्मॉल कॅपचे आहे, यामध्ये आपण ट्रॅप होऊ शकतो, त्यामुळे आपण हे डबल टिबल कन्फर्मेशन यामध्ये घेतलेलं आहे. त्यानंतर आपण याला रन स्कॅन केल्यानंतर कधी आपण खाली आलो तर आपल्याला टोटल इथे कधी तुम्ही पाहिलं मित्रांनो तर 65 स्टॉक आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. आता 65 स्टॉकमध्ये आपल्याला पोझिशन बनवायची का नाही, हे Scanner केव्हा रन करायचं आहे, नो मार्केट ओपन झाल्यावर किंवा एक दिवस पहिले पण तुम्ही करू शकता, पण मार्केट ओपन झाल्यानंतर 15 मिनिटांनी करायचं आणि किंवा एक दिवस पहिले पण तुम्ही यामधनं स्टॉक आयडेंटिफाय करू शकता. आणि आयडेंटिफाय झाल्यानंतर आपल्याला या स्टॉकला लेव्हल मार्क करून ठेवायचे प्रिव्हियस दिवसाचा हाय, ते मी तुम्हाला एक्झाम्पलमध्ये दाखवणार आहे, त्यानुसार आपण चार्टवर गेल्यावर पाहू. पण हाय जोवर क्रॉस होत नाही तोवर आपल्याला यामध्ये एंट्री बनवायची नाही आहे प्रिव्हियस दिवसाचा, हे लक्षात ठेवायचं. मग एक्झाम्पलसाठी आपण पहिले 3 स्टॉक पाहणार आहोत मित्रांनो, जो की पहिला आहे MCL, त्यानंतर बँक आणि BSL, 3 stock आपण पाहणार आहे. कधी तुम्ही इथे पर्सेंटेज पाहिले मित्रांनो एका दिवसात किती गेन केलेलं आहे, तर तुम्ही पाहू शकता किती छान इथे स्टॉकने एकेका दिवसांमध्ये हे गेन केलेलं आहे. तर आपण पहिले तीन स्टॉकला चार्टवर जाऊन पाहूयात. तर मित्रांनो, इथे पहिला स्टॉक लावलेला आणि आपल्याला सिम्पल काय करायचं आहे, प्रिव्हियस दिवसाच्या वर तो ओपन होतोय तर त्यामध्ये आपण इथे पोझिशन बनवणार आहे. मागच्या दिवसाच्या हायच्या वर तो ओपन व्हायला हवा मित्रांनो. मेला मार्क केला. पहिला क्रायटेरिया काय आहे, त्याच्यावरच ओपन व्हायला हवा किंवा त्याच्यावर तो ट्रेड करायला हवा. तर इथे आपल्याला पाहायला मिळतो की पहिली कॅन्डल आपल्याला ही इथे दिसते की त्याच्यावरच ओपन झाली. मग पहिल्या कॅन्डलचा जी की असेल 15 मिनिटाची, तिचा हाय मी इथे मार्क करून घेतला मित्रांनो. जेव्हाही तिच्या वर जो निघेल त्यामध्ये मी इन्स्टंट एंट्री बनवणार आहे आणि जी कॅन्डल ब्रेक करते त्याच्याच खाली माझा इथे स्टॉप लॉस राहणार आहे. स्टॉप लॉस स्ट्रिक्टली हवा आहे मित्रांनो. स्टॉप लॉसमध्ये कोणत्याही प्रकारची छेडखानी या ठिकाणी करायची नाही आहे, हे लक्षात ठेवायचं, कारण पॅनिक स्टॉक आहे, आपल्याला इथे रिस्क टू रिवॉर्ड मिळायला हवा छान. आपल्याला कोणत्याही प्रकारचा ट्रॅप व्हायचा नाही. एक आपण इथे स्टॉप लॉस हिट होतो तर आपण इथे लगेच निघणार आहे. आणि कधी तुम्ही एंटर झाल्यापासून पाहिलं तर साधारण 10% चा गेन एका दिवसात इथे झालेला आपल्याला दिसतोय. आता आपण पुढचा स्टॉक पाहूया. आता पुढच्या स्टॉकला पण सर्वात पहिले आपला क्रायटेरिया काय आहे, प्रीवियस दिवसाची रेंजला मार्क करायचं, जो की मला ही एक रेंज दिसते, हा हायर पॉईंट दिसतोय. माझी पहिली कंडिशन फुलफिल झाली की तो त्याच्यावरती ट्रेड करतोय. मग पहिल्या 15 मिनिटाच्या कॅन्डलला मी मार्क केलं, जी की खूप मोठी बनली, काही हरकत नाही, मला काहीच प्रॉब्लेम नाही, मोठी बनलेली इथं. जेव्हाही त्याच्यावर निघाला इमिजिएटली मी एंटर करणार आहे. स्टॉप लॉस माझा ज्या कॅन्डलला एंटर करणार आहे त्याच्याच खाली राहणार आहे, तर स्टॉप लॉस माझा किती लहान आहे पाहू शकता. आणि इथूनही कधी तुम्ही पॉईंट कॅल्क्युलेट केले मित्रांनो, 7.5% तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. पॅनिक स्टॉक आहे, हे पळतील तर असे सुपर पळतील ना की तुम्ही विचारही करू शकत नाही, पण स्टॉप लॉस तुम्हाला इथे कंपल्सरी लावायचा आहे. तिसऱ्या स्टॉकला पण मी काय पाहणार आहे की प्रीवियस दिवसाचा हाय पॉईंट, जो की मला हा एक दिसतोय, त्याच्यावरती या कॅन्डलने एंटर केलं. 15 मिनिटाची रेंज पण सिमिलर होती मित्रांनो, ही इथे पाहिली कधी तुम्ही, ही कॅन्डल ही 15 मिनिटाची आहे, त्याची पण रेंज मी कधी मार्क केली, त्याच्यावर गेल्याबरोबर माझा स्टॉप लॉस त्या कॅन्डलला एंटर केलं त्याच्याच खाली राहणार आहे. आणि कधी तुम्ही इथून पॉईंट कॅल्क्युलेट केले मित्रांनो तर तुम्ही इथून पाहू शकतात जवळपास 15% तुमच्यासमोर आहे मित्रांनो, 15% तुम्हाला इथे पाहायला मिळतात. लक्षात ठेवायचं, प्रीवियस दिवसाची रेंजच्या वर स्टॉक जायला हवा. वरती ओपन झाला तर प्रश्नच नाही आहे, आपल्याला 15 मिनिटाच्या कॅन्डल मार्क करायचं आहे, पण जसंही मागच्या दिवसाच्या रेंजला तो खालून वर कट करतोय आणि परत हायर रेंजला जातोय तेव्हाच आपल्याला यामध्ये एंटर करायचं आहे आणि तेव्हाच आपल्याला पोझिशन बनवायची. स्टॉप लॉस आपण पहिले कॅल्क्युलेट करून घेतात, तेवढा कधी स्टॉप लॉस तुम्ही बेअर करू शकत आहात तर तुम्हाला यामध्ये एंट्री करायची. लक्षात ठेवायचं आहे, स्टॉकमध्ये रिस्क आहे, त्यामुळे विचारपूर्वक विथ प्राइस ॲक्शनने आपल्याला यामध्ये एंट्री करायची. असं Scanner का आणलेलं आहे, कारण भरपूर जणांचे डिमांड होत्या मित्रांनो, म्हणून बनवून आणलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल आणि अजून काही अनोख्या प्रकारचा Scanner तुम्हाला हवं असेल तर कमेंट नक्की करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.